आज म्हणजे बरडशेवाळा या ठिकाणी निकिता महादेव भोजने भजने यांच्या या ताईचा शुभविवाह आहे.
माधव भजने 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 हां.
किती? पाच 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 तारखेला.
पाच पाच.
तर या शुभविवाहाच्या प्रसंगी आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात आपण जन्माला आलो, त्या समाजाचं काहीतरी सामाजिक देणं लागते म्हणून आमचे मित्र लक्ष्मण कदम रुईकर, लक्ष्मण कदम पाटील रुईकर यांनी या अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये, या महागाईच्या दिवसामध्ये मुलीचं लग्न आज ज्याच्या घ- घरी होणार आहे, ते एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांची मदत करण्याचा प्रयत्न लक्ष्मणदादांनी केला. तर निश्चितच ही गौरवाची बाब आहे आणि प्रत्येकानं समाजाचं काहीतरी देणं लागते याची जाण ठेवून असं जर प्रत्येकानं कार्य जर करत राहिलं तर निश्चितच प्रत्येक माणसाला त्याच्यावरती असलेल्या कुठल्या जरी वेदना असतील तर जे काही दुःखाचा डोंगर असेल ते कुठं ना कुठंतरी कमी असल्याचा आणि आपल्यासोबत हे माणसं काहीतरी आहेत बाबा या अं, याच्यामध्ये अं, आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या माणसांमध्ये माणुसकीचं प्रदर्शन त्यांनी आज दिलेलं आहे. त्याबद्दल मी निश्चित त्यांचं या भागातील एक नागरिक म्हणून त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे असेच कार्य कुठल्याही ज्यांच्याकडे थोडंफार आहे त्यांनी ज्यांच्याकडे नाही त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, एवढंच बोलतो.